हिंगोली जिल्ह्यात नाफेडच्या खरेदी केंद्रात सोयाबीन विक्रीसाठी मुदतवाढ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर जोर धरू लागली आहे. वसमतच्या कन्हेरगाव रोडवर पारुलनाथ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांची एन सी सी एफ आणि महाकिसान संघ कृषी एफ पी सी अंतर्गत शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया केंद्र सुरू आहे. पारुलनाथ फार्मर्स कन्हेरगाव रोड खरेदी केंद्रावर त्या परिसरातील शेतकरी बांधवांच्या पेऱ्याप्रमाणे सोयाबीन खरेदी केल्यामुळे त्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करत आहेत. कारण ज्या शेतकऱ्यांचा नंबर लागला त्या शेतकऱ्यांना फोनद्वारे बोलवण्यात येते, त्यांचा वेळ वाचला जातो आणि जितका बारदाना आहे तितक्याच परिस्थितीत शेतकऱ्यांना बोलावून त्यांचे सोयाबीन घेतले जाते. विशेष म्हणजे सर्वसामान्य पंधरा ते वीस मजुरांना देखील या ठिकाणी आपली उपजीविका भागवण्यासाठी मजुरी काम मिळत आहे. त्यामुळे या केंद्रावर शेतकऱ्यांव्यतिरिक्त मजुरांचीही कुठल्याच प्रकारची अडचण या सोयाबीन खरेदी केंद्रावर नसल्याचं शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. या संदर्भात काही शेतकऱ्यांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया काय म्हणाले शेतकरी पाहूया.
राव पडोळे, राहणार मुडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अ, पारुलनाथ सेंटर, अ, कनेरगाव, अ, अजय सर्व सदावर्ते यांचे सेंटर आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही. बारदाना असो किंवा सांगितलेल्या तारखेमध्ये त्यांनी आमचा माल अ, व्यवस्थितरित्या तोलला आहे आणि परिसरातील सर्व शेतकऱ्याला कोणतीही अडचण नाही. आमचा जसा पेरा आहे त्या पेऱ्याप्रमाणे त्यांनी योग्यरित्या माल घेतला आहे. ज्या दिवशी आम्हाला सेंटरला बोलविले त्याच्या अ- अगोदर आदल्या दिवशी त्यांनी आम्हाला कॉल करून अ, आमचा सेंटरला माल बोलिला आणि त्या दिवशी आमचा माल पूर्ण अ, तोलण्यात आला आहे आणि जी त्यांची पावती आहे ती व्यवस्थितरित्या पावती हो हे आम्हाला दिलेली आहे.
नमस्कार, मी गंगाधर मारुतराव आगाशे, राहणार कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून शेतकरी आहे. मी माझा माल अ, पारुनाथ फार्मर्स फार्मर्स कंपनीकडे घेऊन आलेला आहे. कालच मला अजय सदावर्ते सरांनी कॉल केला व तुमचा नंबर आला आहे म्हणून असं सांगितलं. मी आज माल घेऊन आलेला आहे. अर्ध्या तासामध्ये माझा मालाचा काटा होणार आहे. हो, मी याबद्दल समाधानी आहे.
ते आम्हाला मोंढ्यामध्ये काम नव्हतं. अजय भाऊचं सेंटर चालू झाल्यामुळं आम्हाला भरपूर कामाचं सहकार्य मिळालं. अ, या केंद्रावर पंधरा ते वीस लोक काम करतात. हो हो. शेतकरी भरपूर येतात, पण कधी मधी बारदाण्याची अडचण येते.
नाव अजय अरुणराव सदावर्ते आहे. माझं नाफेडचं सेंटर आपले माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यांचा शपथविधी झाल्यानंतर आ, आमच्या सेंटरला मान्यता मिळाली होती आणि ज्या मान्यता मिळाल्यानंतर आमचं सेंटर उशिरा सुरू झालेलं आहे. त्या प्रमाणात आमच्याकडे शेतकऱ्यांनी नोंदण्याही भरपूर प्रमाणात केल्या आणि आमच्या शेतकऱ्याचे जे सोयाबीन आहे हे आम्ही समाधानकारकरित्या म- मोजून घेत आहोत.
काही शेतकऱ्यांच्या
तक्रार वगैरे काही आहे का कुठल्या तुमच्यापर्यंत?
आमच्या सेंटरवर आतापर्यंत तरी कधी कोणाच्या तक्रारी झालेल्या नाहीत. आम्ही ज्या कोणत्या तक्रारी असेल त्यांच्या लगेच्या लगे निवारण करून त्यांना समाधानकारक उत्तर देऊन त्यांचं समाधान करत आहोत.
या केंद्रावर किती अं,
आमच्याकडे बाराशे एकसष्टच्या जवळपास रजिस्ट्रेशन झालेले आहेत शेतकऱ्यांचे. आता त्याच्यापैकी आम्ही सातशे प्लस शेतकरींचा माल मोजून झालेला आहे.